हाय हॅलो, चला बघा आता आम्ही या दोघी मैत्रिणी कशा आलो इकडच्या वातावरणात. चाललोय महादेवाच्या मंदिरात. कसं वाटतंय वातावरण बघा. बोल ग शीतल, बोल ग, बोल. बघा माझी मैत्रीण नाही म्हणते बोलायचं. बघा अशी खूप बोलते ना, आता गप्प बसली बघा. जाऊ द्या, तुम्हाला वातावरण कसं वाटतंय आपलं? हे बघा किती छान हवा आली. महादेवाच्या मंदिरात चाललोय दोघी मैत्रिणी. घरातलं काम उरकले,
मुलांना क्लासला सोडले.
मुलांना क्लासला सोडले आता आणि परस्पर आलो, निघालो मंदिराकडे. म्हटलं घरी गेलो तर घरचेच होऊन जाऊ, म्हणून म्हटलं खालच्या खालीच चला, मंदिराचं महादेवाचं दर्शन घेऊया. बघा तुम्हाला कसं वाटतंय वातावरण. घरात खूप कंटाळा येतो ना, मग असं येतो आम्ही दोघी मैत्रिणी मैत्रिणी. तिला पण दोन मुलं आहे, मला पण दोन मुलं आहे. चल इकडनं चालते का? चला तुम्ही पण चला बरं का आमच्या बरोबर महादेवाच्या दर्शनाला. तिथे व्हिडिओ काढू देता की नाही माहीत नाही, पण
स्टॉप ना ऑप्शन आहे ना.
चला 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 पटापट चला, तुम्ही पण या, तुम्ही पण चला.
रस्ता तर काय वाटे आता.
चल तुला रस्ता दाखवते मी इकडनं बरोबर. चला, महादेवाची सेवा कोण कोण करतं, आवर्जून महादेवाच्या मंदिरात कोण कोण जातंय मला सांगा बरं का. बघा आम्ही निघालो आता ह्या रस्त्याने. महादेवाचं नाव घ्यायचं आणि चालायचं. हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. चला आता मंदिर जवळ आलेलं आहे. तिथं आम्ही विचारून घेऊ व्हिडिओ काढू देतात की नाही, नाहीतर नेक्स्ट टाइम आपण व्हिडिओ करू काढू दिला तर. आता तुम्हाला बाय बाय, काळजी घ्या स्वतःची, बाय.